तर भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही कंटुरल्याची भाजी कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर बघू शकता ही कंटुरले या पद्धतीने थोडीशी काटेरी म्हणजे थोडीशी कारल्यासारखीच असतात, पण खायला अजिबात कडू नसतात. याची भाजी अगदी चविष्ट लागते आणि ही जी भाजी आहे ना ती फक्त पावसाळ्यातच मिळते. तर ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. याच्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म असतात, जसं की तुम्ही हृदयरोगासाठी किंवा मधुमेहासाठी ही भाजी खूप फायदेशीर ठरते. तसंच वजन कमी करायचं असेल त्यासाठी सुद्धा ही भाजी खूप अशी फायदेशीर ठरते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही कंटुरले आहे ना ही दोन्ही साईडनी अशी कट करून घ्यायची असतात आणि याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर यासाठी ज्या आतल्या कडक बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आहे आणि अगदी कोवळे कंटुरले असेल तर मग तसेच टाकले तरीही चालेल. तर आपण यातल्या बिया काढून घेऊयात आणि फक्त जे साल आहे ना त्याचीच आपल्याला भाजी करायची आहे. तर या मी बिया काढून या पद्धतीने याला लांब लांब कट करून घेते. तर तुम्ही कुठल्याही शेपमध्ये याला कट करू शकता, छोटे किंवा मोठे कुठल्याही साईजमध्ये करू शकता. तर याच पद्धतीने मी बाकी सगळे जे आहेत ते इथे कट करून घेतलेले आहे. तर हे बघू शकता या पद्धतीने छान असे कट करून घेतलेले आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. याच्यामध्ये सर्वात आधी 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण जे कंटुरले कट करून ठेवले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे कंटुरले तेलामध्ये 2 ते 3 मिनटं चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने तेलात परतून घेतले तर भाजीमध्ये याची चव खूप छान लागते. सोबतच भाजी बनवताना शिजायला देखील वेळ लागत नाही. तर याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. तर हलके हलके याच्यावर स्पॉट यायला लागले की मग आपण हे काढून घेणार आहोत. तर मी इथे 3 ते 4 मिनटं हे चांगले असे परतून घेतलेले आहे. तर तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण आमच्याकडे इथे कंटुरले म्हणतात, कोणी काटुरले म्हणतात किंवा काटेले म्हणतात, अशी वेगवेगळी नावाने ही भाजी ओळखली जाते. आणि ही भाजी जी आहे ना ती फक्त पावसाळ्याच्याच दिवसात मिळतात. तर तुमच्याकडे ही भाजी मिळते की नाही मिळत हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता हे छान असे परतून झाले की आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये परत 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे आणि मोहरी चांगले असे तडतडू द्यायचे आहे. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता इथे बघू शकता कांदा आपला चांगला असा परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर मी इथे आलं लसण ठेचून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तरी देखील तुम्ही टाकू शकता. आता आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत याला देखील चांगलं असं परतून घ्यायचं आहे. यासोबतच थोडेसे याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. तर कढीपत्त्याचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान लागतो. यालासुद्धा छान असं परतून घेऊया. तर आता हे छान असं परतून झालेलं आहे. यासोबतच याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटोबरोबरच काही सुके मसालेसुद्धा टाकून घेऊया. तर लाल मिरची पावडर सोबतच हळद पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि हे चांगले मसाले जे आहेत ते परतून घ्यायचे आहे. तर इथे तेलामध्ये हे सगळे सुके मसाले परतून घेऊयात. तर आता हे जे मसाले आहेत ते जळले नाही पाहिजे यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर खूप जास्त नाही, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून हे सगळे मसाले एकजीव होईल आणि टमाटर देखील आपले चांगले असे शिजतील. तर याला परत 2 मिनटं आपण असं फिरवून घेतलेलं आहे. तर हा मसाला आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये जे आपण कंटूरले फ्राय करून ठेवली होती ते टाकून घेऊया. यासोबतच मी याच्यामध्ये थोडीशी भिजलेली चण्याची डाळ टाकत आहे. ही ऑप्शनल आहे, पण टाकली ना तर भाजीची चव अजून देखील छान होते. तर आता याला मिक्स करून घेऊयात. तरी मसाल्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही झाकून वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तरी ते 6 ते 7 मिनटं लागेल. तर कमी आचेवर पाणी न घालता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता ही भाजी मस्त अशी शिजवून झालेली आहे. तर ही भाजी खायला खूप मस्त लागते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अगदी मस्तच लागते. यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.